आता हे काय बा, हे सावकार येईन बेलापूरला तर असं असं तसंच जावं लागेल मला वाटतं. काय मुकाटे सावकार आले पैसे मागन आणि डोकेदुखीच झाले बा. ते पहिले खडे बुजू बुजू आता सावकाराचे पैसे कधी द्यावा?
काय बोलता तो म्हणाला?
काय ते सावकाराचे ते
हा, मीठ मिरच्याचं बघायचं आता. चार रोजावर गाड्या निघत्या ना.
ते ते मी
मिरच्या नाही तर आणल्या त्या बायाकडून म्हणले होते घेईन, त्या शेजारणीकडून काकू म्हणल्या होत्या दोन एक किलो घेऊन जा.
हां हां
आणि दोन किलो काय व्हायचंय,
मग किती लागते?
तीन चार किलो घेऊन जाऊ म्हणजे काय होईल, घरी बी आपले ठेवून जाऊ, म्हातारीला होईल.
त्या मिरच्या आणि तेवढ्या कुठून आता? आता ते आपले ते पहिले पैसे सगळे ते सावकार येईन आपल्याला तसं आपल्याला आपल्याला ते सावकार आपल्या घरी यायच्या अगोदर आपल्याला जावं लागून ऊस तोडायला, नाही तर ते पै मग त्याचे पैसे कुठून द्यायचे?
आणि चोरट्यागत का सारखं?
ते मुकदम आणि ते मुकदमाचे पहिले ते पैसे घेतलेले पहिले खडे बुजिले ना ते
आणि उचल घेतलेली कोणाला दिली? खडे तरी कशा कशाचे करीत असतात?
ते कर्ज काढलं
कशाचं कर्ज काढलंय?
आपल्याला लागलं नाही, ते जमीन घेतली ते तुक्याची,
लाख बी घेतले तिकडं जिरवायचे, दीड बी घेतले तिकडं जिरवायचे, आणि बांगडीचं काचकंड हातात कावा भरायचे ध्यानात येत नाही.
आता ते जमिनीचे पैसे राहिले होते, जमीन घेतली होती ते दिले पैसे काही आपण.
दिले का?
हा मग आता ते सावकार आपल्याला इथं पैसे मागायला यायचे, आता आपल्याला आपल्याला जायचं बेलापूरला, नाही तर त्याला कुठून ऐन टायमाला आल्यावर कुठून पैसे द्यावा?
बरं झालं ते टालटाली
सावकार त्यांनी की पानं नका खाऊ, पानं खाऊ खाऊ लावला लोकांनी चुना.
नाही नाही, चुना नाही लावून देत आज, चुना लावूनच देत नाही मी यांना.
कस काय
आणि फशीला आता काय करतो सावकार किला ते करावं लागतं.
यांनी पैसे राव तुम्हाला. आणि आणि ते सारखं पगळू नका मागच्या सारखी बाई चांगली दिसली की पगाळले सावकार.
नाही नाही, पकडायचं काय संबंध आहे?
हम्म.
पण आता ऐकावं लागलं ना, ऐकावं लागलं.
नाही त्या मागच्या सारखं जे आपण घरी मागायला पैसे गेलतो ती म्हणली सावकार येता का हो, थोडी प्रेमाने बोलली तर सावकार पुरच पगाळला.
हा नाही नाही, पकडायचं नाही आज, काय नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही ना, चला मग चला.
पैसेच न्यायचे त्यांच्याकडून आज.
कसं काय
कळूच द्यायचं नाही त्यांना.
मग आपल्याला तसंच जावं लागेल.
पसारा भरू आता, दोन दिवसावर पसारा भरू आणि बाजरीचं
हां हां
काय काय चर्चा चालली काय?
काय चाललंय?
पैसे पैसे देत नाही सावकाराचे.
काय चर्चा चालली, काय तुमचं काय चाललंय? हा दोन तीन वेळेस झालंय माग,
काय नाही बसलो होतो आपलं.
बस तुम्हाला कंटाळा आला.
तुम्ही लय विचार करीत बसले बरं का. आम्ही दोन तीन वेळेस झाले माघारी येऊन जाऊन गेलो, गाठ सुद्धा तुम्ही पडून देत नाही.
उद्या जर हे कारखान्यावर गेले सावकार तुमचे पैसे बुडाले.
नाही नाही, जातील का जात जाऊनच द्यायचे नाही, आज पैसे न्यायचे यांच्याकडून.
नाही आम्ही
यांनी यांनी मुकदमा
अजून पंधरा दिवस आहेत, आम्ही जाणारच नाही.
मुकदमाचे पैसे घेऊन खर्चिले, तुम्हाला लावलं वाऱ्याव.
नाही आम्ही अजून पंधरा ते वीस दिवस आम्हाला जायचंच नाही कारखान्याला.
मुकादमाकडून पैसे घेतले का तुम्ही?
आम्ही घेतले पण तुमचे पैसे देऊनच जाणार आम्ही कारखान्याला.
आम्हाला दिवाळी व्हायची, पैसे देऊन जाऊ थोडंफार.
अहो मग तुमच्याजवळ आहेत का द्यायला आता?
आम्ही पैसे लोक कोण काढलेत ना तुमचे द्यायला पुन्हा. तुम्हाला काय करायचे? आम्ही तुमचे पैसे मिटले म्हणजे बास ना.
नाही नाही, आज काहीतरी तुम्ही तोडगा काढा.
नाही आम्ही पैसे देऊ ना तुम्हाला, पण आता सध्या नाही तर आम्ही तुमचे पैसे देऊनच कारखान्यात जाऊ.
हा सध्या नाहीत म्हणते तसं कसं काय जुळणार?
बघा बघा सध्या नाही सध्या.
नाही
सध्या नाहीत म्हणजे मागल्या वेळेस आलोत तसेच माघार गेलो सध्या नाहीत म्हणून.
नाही, आम्ही तुमचे पैसे मिटू, पण आम्हाला
हे मागच्या वर्षी काय म्हणले होते, तुम्ही आलात का देतो ना तुम्हाला पैसे.
आलो की म्हणल्या देतो आम्ही पैसे.
अहो तुम्ही का पोतावर तेल वतितात? आम्ही बोलतो देतो
पोतो तेल म्हणजे
अहो ते म्हणजे माणूस आहे ना मावा.
करतो.
मनोजी, मी त्यांचा मनोजी.
हा
नाही, ते बरोबर आहे.
आम्ही कुणाचा रुपया बुडवायचं नाहीत बर का. गावचा संबंध आहे तुमचा, रुपया ना रुपया वापस करू, पण आता चार रोजावर नाही जायचं आम्हाला.
अहो तुम्ही रुपया तुम्ही रुपया देणार, पण कसं आहे माणूस तुमच्या पैसे आला की तुम्ही म्हणणार देतो.
हो जाऊ दे ना, ट्रॅक्टर नाही ती गाडी वडून घ्या ना.
नाही, पैसे देणारच आहेत ना आम्ही तुम्हाला.
कुठं ट्रॅक्टर यांच्याकड?
गाडी
ट्रॅक्टर नाही आम्हाला, आम्ही पैसे देऊन तुमचे.
गाडी पाहुण्याची आणली या पोराने आणली होती.
न्यू आपल्याला काय करायची, कुणाची असो गाडी.
पैसे द्या, पण आजच द्यावं लागते.
हां,
काय करता?
नाही देतोच ना पैसे, पण थांबा थोडं वेळ वेळ द्या आम्हाला.
वेळ दिला आता तुम्हाला दोन तीन वेळेस वेळ दिला.
कारखान्यात गेल्यावर दिले तुमचे पैसे.
आता दहा तारखेला पाच तारखेला लोक
नाही, पैसे दिले आम्ही
ये ग ये
निघणार आहेत.
कारखान्यात जायचंच नाही तर.
आज नऊ तारीख आहे.
अगं काय काय नाही अगं हे अगं जाऊ दे, बसूस तर ते पोत काय आण बरं बसायला, त्यांना बी बसायला होईल.
हा, आम्ही कारखान्यात दिल्याशी पैसे दिले तुमच्या का आम्ही कारखान्यात जाणारच नाही, आमचा शब्द आहे.
आण काय बी दिसलं तर.
अहो काय खरं काय त्याच्यात?
हा, कस काय खरं नाही?
खरं काय कारखान्यावर जाणार नाहीत तसे.
आम्ही काय इथून मागे पैसे बुडिले का? आम्ही पैसे देणार ना तुमचे.
बुडीले मग का द्यायना?
हा,
मग द्या ना आता काहीतरी,
आधी बसून घ्या म्हणा, बसा आणि बसून बोला.
बरं तुम्ही काय करा, बसा मग होईल, चला.
या
नका बसायला, अशीच वाट लावी ते.
पैशाचं होईल काय? आम्ही काय बुडायचं नाही पैसे का घर मोडून नाही जायचं तर आम्ही तुमच्या पैशासाठी कुठं.
नाही तर बसून
हा
बसा बसा बसा.
बसून नादी लावून लावा माघारी.
हा, नाही नाही नाही, नादी कशी लागू?
हा तसं काही करू नका.
हा, नाही तर ती बोंब व्हायची.
बसा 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 या.
मागच्या वेळेस असंच केलं, बसा या चहा पाणी घ्यायला लावले वाट.
हा लावले वाटत काहीतरी करा.
काय चार चार लाखाचा ऊस तोडता तरी तुमच्या दारात सावकार आहेच. आम्ही बऱ्याच गावात राहून पण काय बायासारखी किटकिटेच आहे तुमची.
कुठलं बी एक भोग बुजलं की एक हाईच बाई ह्या माणसाच्या माग मागल ते. आता उचल घेतली दीड एक लाख रुपये, कुणाचं दिलं ह्याचं दिलं त्याचं दिलं, ह्याची टोपी त्याला आणि त्याची टोपी त्याला लावायची.
तुमचा दारू बिरू बेत असन माणूस माहित आहे का तुम्हाला?
मग तुमचा काल आला म्हणून मी आले बाई. मी म्हणलं काय झालं काय माहिती, चलते बघून तरी येते घरी जाऊन काय झालंय.
नाही ते ते पै पहिले वावरवाल्याचे मिटिलं ना, त्याच्यामुळे यांचे पैसे राहिले तर
बरं झालं तू बी आली.
काय भाऊ तुम्ही पण जज तजा देऊन टाकायचं, उगाच घेऊन त्यात कशाला बसत बसायचंय.
मग काय करावं?
आज आम्हाला पैसे पाहिजेतच, गरज नाही.
आज ना उद्या पैसे भेटत होते, ताटकळ तरी कुठून देते ते पैसे?
पैसे पैसे दे देणारच नाही आता आम्ही काय.
आज आम्ही दारातून
नाही
नाही ह्या मावशीने काय केलं आम्हाला मागल, तुम्ही थांबा चार दिवसात देतो,
जाणार नाही, आपण ती गाडी नेऊ ना.
नाही नाही, पैसे आले नाहीत ना म्हणून मग अडचणी आली ना तुम्हाला पैसे द्यायला.
थांबा आठ दिवसात देतो. अहो सहा लाख चार लाख उचल घेतली ती कुठे
आता ते पहिले मग दिलं ना वावरवाल्याला, वावर घेतलं त्या मालकाला दिले ना पैसे.
दिले? पण त्याच्यातले आम्हाला काय द्यायचे ना,
हां, आता देऊ, आता ह्यावेळेस देऊ तुम्हाला पैसे आले तर.
फुल नाही, फुलाची पाकळी द्यायची ना.
काहीतरी द्यायचं ना बाबा. हे दहा रुपये
अहो तुम्ही तर गप्प बसा की जरा, तुम्ही तरी का मदत मदत थोडे मारा लागलात.
मी
अहो तो माणूस
गप्प असले
त्यांचा माणूस आहे.
ये ना मावा.
सावकार असल्यावानी.
आणि मग तुम्ही का बसा, तुम्ही शेजार नाही इथं.
मग आपण शेजार शेजार शांत बसा ना मग.
फोन आला वाटतंय बघा, हे असे लोक होऊन द्यायला लागलेत पैसे.
हा हे आले आहे का फोन?
नाही देऊ पैसे आम्ही, आम्ही काय पैसे ठेवायचे नाही तुमचे, आम्ही पैसे ठेवणारच नाहीत ना, पण आता थोडा दम धरा.
तुम्ही काय करा, आजच्या दिवस उठून जा, तुम्हाला फोन आलाय कुणाचा तरी.
पण देतान का वा?
उठा उठा उठा.
नाही नाही नाही, आपण आपण नंतर बोलू. ते
मी काय
नाही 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 नाही,
कट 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 करा.
कट करा मग, कट करा.
मला दळण करायचंय, नदीला जा, नदीला जाईन म्हणते धुणं पिळायला.
हम्म, आज आपले पैसे नाहीच आपल्याला. हा,
तुम्ही
अहो तुम्हाला दळण करायचं मग आमचं आता काय पैशाचं काय करता?
देते ना पैसे, कुठे बुडत असतात का बरं सावकार? तुम्ही तर काय
नाही नाही हे द्या काहीतरी आता पैसे द्या.
नाही आता सध्या आमच्याकडे पैसे नाहीत ना.
मग आम्ही काय करायचं?
दरवेळेस असं म्हणजे पैसे नाहीत ना.
तुम्ही आता दरवेळेस किती वेळेस झालंय तुम्ही म्हणतात पैसे नाहीत.
बरं उचलीचा पैसा सगळा खर्चाला ह्याचा त्याचा देऊन टाकला.
आम्ही देऊ पैसे तुम्ही
मी काय करते, माझ्या मामाला नाहीतर मावशीला फोन करते आणि पैसे आले की मी तुम्हाला पाच एक हजार तरी देऊन जाईल.
देऊन टाकतात पैसे, त्या देऊन टाकतात पैशाचं काय टेन्शन घेऊ नका, देतात पैसे.
तुमचे पन्नास जरी असले तरी चार पाच देईन.
पन्नास हजार आमचे आणि तुम्ही पाच हजार देता.
मागच्या वेळेस काय म्हणले होत्या?
अहो निदान अर्ध निर्ध तरी करा का.
अहो पाच आणले तर तुम्हाला दोन तीन देईन, मला हजार बाराशे ठेवीन घरामध्ये, मला बाजरी आणावं लागल.
माझी पाच मधून बी
पाच मधून मी दोन तीन तुम्हाला ठेवा
आणि मग काय करता आता उद्या गाडीत जर बसायचं
म्हणजे आपली वाट
आणि आमची लावा वाट आता.
झालं तर
नाही, परत आल्यावर देऊ ना तुम्हाला सगळे पैसे. तवा दम धरा, हे पाच तवा घ्या ना तवा.
त्या आता काय करेन, त्या पांड्याच्या इथं सालाने ठेवीन त्यांना, पांड्याच्या इथं सालाने ठेवायचं
नाही देत नाही तुम्ही तसे पैसे.
ठेवा, आम्हाला काय
चाललंय.
नाही तुम्ही काही करा आम्हाला पैसे द्या.
करायचं, पैसे द्या.
होय का? त्या दिवशी बोलणं नाही होय झालं हो.
देतात देतात पैसे. हो झालंय बोलणं.
पांड्याच्या इथं आल्यावर सालाने ठेवायचं.
हे बघा शेजारी तेल घाली ती निकी.
हा
नाही शेजारी सुद्धा म्हणतील देते देते, आता नाही दिले
बघा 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 तेल
आम्ही पैसे
देतात देतात देतात
तर तुम्ही देणार का नाही दिल्या?
तुम्ही जिमा घेणार का त्याचा?
आम्ही पैसे
द्यायला होते ना त्यांना पैसे
हाय
आम्ही पैसे कोणाचे
द्यायला होते.
नाही नाही अजून
बुडीलेच नाही तर मी त्याला
आता थांबा,
आम्ही
विश्वास आहे ना.
ह्या शेजारीन बोलतात म्हणून तुमचं लय होतंय हा
दोन दिवसांनी तीन दिवसांनी येऊ.
हा हा
खालीवरी जीव.
आणि तुम्ही कसं बोलतात तर तुम्ही बोल
मग तसं तुम्ही कसं त्यांच्या संग शेजारी
माणूस ठेवलेला आहे मी, पैसे
अरे माणूस आमचा आहे ना,
मग आम्ही माझी मैत्रीण आहे किती लहानपणाची.
दिलेत मला माहिती, मग तुम्ही द्या ना.
मग माझं काय झालं तर त्या पळत येतात आणि त्यांना काय झालं तर जावंच लागतं का नाही शेजार धर्म.
तुम्ही आहेत माहिती, तुम्ही यायनात का? पण तुम्ही आता मी दोन दिवसांनी आलो आणि त्यांनी नाही दिले, तुम्ही देणार का?
देतात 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 पैसे,
अहो पैसे आम्ही बुडीलेच नाही तेव्हा ते विश्वासाने सांगतात
त्या कुठून देत्यात, ते तिथं
पैसे देतात
एवढं.
राहत्यात म्हणून सांगत्यात नुसतं.
तुम्ही बुडिले नाही हो,
आम्ही कुणाचे पैसे बुडले नाही त्याला माहिती आहे आम्हाला गावात कसं आमची आमची किंमत आहे ती.
हा देतात पैसे, ते देतात.
आम्ही नाही म्हणत तुम्ही बुडिले, पण देत नाहीत ना.
हा हा का अजून आम्ही रुपयात नाही बुडला, त्याच्यामुळे त्या त्या खात्रीशीर
हो देते ना.
असे ऐका ऐका असे सावकाराला चेअर भेटते तुमच्यासारखे कुटुंब असे वाट
सांगतात की पैसे देते.
हा
लावित.
अहो तुम्ही तरी काय तेल घाला ना, तुम्ही शांत बसा की जरा.
नाही असं कसं आहे, आम्ही कुणाचा रुपया
शांत माझी माणूस आहे आमचा त्यो.
काय करा, आजची बैठक मोडा, आजची बैठक मोडा,
हा
हा
पांड्याला येऊ द्या, पांड्या देखत त्याच्या इथं सालाने ठेवायचं चाललंय.
आपल्याला माहित नाही, आपल्याला माहिती का पांड्या आणि बिंड्या आपण पैसे कोणाला
आता काय,
आता आम्हाला बरोबर तुमचा पांड्या
दिलेत?
आता गावातल्या कशाला हे वाडीचा पांड्या माहिती नाही होय तुम्हाला, त्याच्या इथं सालाने
माहिती का कोणचा आहे ती?
पण आपण त्याला दिलेत का पैसे सावकार?
ठेवायचं चाललंय.
नाही ना, आम्ही यांना दिली
नाही. मग आम्ही ते आल्या पैसे देऊन तुम्हाला आम्ही काय नाही का नाकारले आहेत का पैसे द्यायला तुम्हाला?
पक्क.
हा मग आम्ही पैसे तुमचे बुडणारच नाहीत ना, आम्ही पैसे देणार आहेत तुमचे.
बर बघा
हा, मग आम्ही पैसे देणार, त्याला काय त्याच्यात काय बा.
पैसे दिल्याशिवाय गाडीत पाऊल टाकायचं नाहीत आम्ही.
फसन पुन्हा जाऊन देणार नाही कारखान्याला,
आम्ही तुमचे पैसे घेतले तर त्याला काय मिळू, आम्ही पैसे देणार आहेत ना.
दुखणं आलं माझ्या गे बाबाने पैसा पाणी लोकाचा काढला हिटकायला काय काय केलं काय.
कारखान्याला जाऊन देणार नाही.
नाही तुम्ही जाऊन देऊ नका ना पैसे घेतल्याशिवाय, नाही तर मग
हा तुम्ही पुन्हा म्हणता आता थांबलोच.
सावकार
आम्ही तुम्हाला पैसे देऊ काय त्याशी कारखान्याला जाणारच नाही.
पैसे येत नाहीत, पैसे इसरा, मी जातो
नाही नाही तू जाऊ नको, बघ
नाही नाही पैसे
जा तुम्हाला
देते देतो म्हणते चार
देतात देतात
जायचंय तर जा
दिवसात.
सावकार, देतात
जा जा,
मी जातो
पैसे देतात.
ह्यांना जाऊ द्या, तुमचे पैसे आहेत, तुम्ही बोला माझ्या.
जातो मग मी.
हा जा तुम्ही उठा पाहुणा, उठा तुम्ही कोण आहेत तर.
अहो तसं नाही ना, अहो आमचा ह्यो माणूस जाऊन देऊन जमत नाही आम्हाला, तो माणूस तर लागतो आम्हाला.
अहो ते ते तुमचं बरोबर आहे,
कोण तुमचा जावई आहे काय घेऊन हिंडाता?
जावाय नाही तो आमचा चांगला खास माणूस असतो, हिसाबाला तिसाबाला लागतोच आम्हाला तो.
हा
बरोबर देते देते पैसे, पैशाचं नका टेन्शन घेऊ.
काय जावाय संग हिंडतो काय
जावाय संग घेऊन हिंडावा त्याच्यात काय नाही.
दुसरा माणूस हिंडू शकतो.
हा चार दिवसात तुम्ही पैसे देताय,
देतो देतो आम्ही तुमचे पैसे दिल्याशिवाय आम्ही कारखान्याला जायचंच नाही. मग तर झालं ना.
तुमच्या पाया पडते, आजच्या दिवस तुम्ही जा.
आम्ही जाऊन देणार नाही
आता राहू दे, आता देतात देते म्हणतात ना
हा
कारखान्याला.
पैसे.
नाही तुम्ही कारखान्याला जाऊन देऊ नका, आम्ही तुमचे पैसे.
हा
तुमच्या का म्हशी इथं सगळे
आहेत ना. हा तसंच करू, चट पैसे आणून देते आणि घेऊन येतील माघारी.
घेऊन जाते. चला उठा.
आता
चला
अरे आम्ही कुठे पैसे द्यायला कुठे पळून चालू का काय?
पण काय गरजच नाही ना यायची पैशाचं.
असं असं नाही करायचं असं.
चला चला.
नाही नाही थांबा, ए
आहे का माणसाला हात लावायला की
अहो त्याच्या लेकर नाही, अहो चार माणसात होईल ना काहीतरी.
थांबा थांबा, तुम्ही येणार का काय? अरे पैसे देईन मी, कुठे त्याला पळतोय? अरे नाही
आय भया,
अहो पैसे देतात
बाबा, अरे
पोरायला आय.
की राहू दे, आहे
पैसे देईन.
हाय का
का नाही हे सोय?
थांबा थांबा,
आता माया उचलून कशाला
मग डायरेक्टच
ए थांबा थांबा थांबा
चाललंय की?
माणसाला हात अंगाला हात लावायचं म्हणजे काय हे
थांबा माणूस, थांबा थांबा.
हा?
झालं?
अरे काय थांबा, तसं काय लावलंय तुम्ही?
आय, एवढं तुम तुम्ही काय लायसन काढलंय का?
मग
माणसं उचलायचे बसताय, पैसे देता म्हणताय,
असतं तर म्हणून दाखल असतं लायसन.
अहो लायसन कार्ड आहे का म्हणजे?
कोण दाखिलंय? हा, जायला अजून आम्हाला पंधरा दिवस बाकी
लायसन असतं तर दाखल असतं.
आम्ही तुम्ही पंधरा दिवसांनी जा, तुम्ही आम्ही दोन दिवस यांना नेतो, तुम्ही पैसे आणून द्या आणि घेऊन या.
आहेत. अजिबात अंगाला हात लावायचा नाही. तुम्ही हात लावून बघा आता. हात लावायचा नाही,
नाही ऐका ऐका तुम्ही,
हा
हात लावायचा नाही, हात सोडायचा तुम्ही.
आम्ही पैसे द्यायला लागलो ना, आम्ही काय पैसे नाही द्यायला का नका बोलले तुम्हाला? तुम्ही डायरेक्ट माणसाला उचली का?
अहो राहू द्या ना, देतो म्हणतात ना पैसे. पैसे कुठे जात
नाही नाही, धरा धरा
होय होय,
असतात का बरं?
म्हणून याला घ्या
ही कुणाली पद्धती तुमची अशी? हे नाही,
बघा बाई आता आहे का नाही सोय?
घ्या घ्या
ऐका तुम्ही माव, ऐका ना,
हा आहे का नाही हे?
घ्या घ्या
ऐका ऐका.
होय.
घ्या घ्या.
सोडा रे, अरे असं काय लावलं तुम्ही?
अरे सोडा.
काय पैसे द्यायला काय नका म्हणला काय? राम राम.
राम राम.
राम राम.
हे का आई काय ह्या सावकाराचे पैसे आहेत माझ्याकडे, आणि आता कारखान्याला जायचं तर पैसे द्या म्हणतात, आणि माझ्याकडे तर पैसा नाही.
काय गडबड आहे अशी? हम्म.
आता देऊ म्हणलं तर ते ऐकायला तयार नाहीत, ऐकायला
सावकार बूट घालून आलो, बूट घालून.
या या या.
काय बूट घालून येतो म्हणतात
तयार नाहीत.
ऐकून घ्या आधी, काय
माहिती
हा ए यांचे पैसे आहेत माझ्याकडे, आणि आता ते आजच पैसे मागत आहेत, आणि आज माझ्याकडे पैसे नाहीत.
झालं काय ते प्रकरण सांगा आधी. हा. हम्म.
त्याला म्हणलं कारखाने आलं तुमचे सगळे पैसे मी चुकते करतो, पण त्याला दम निघाला. ते म्हणले आजच पैसे दे ना, आताच पाहिजे.
मग खरं आहे ना, आजच पाहिजे आपल्याला.
काय म्हणतात नेमकं, काय म्हणणं आहे तुमचं?
मग आता पैसे,
अहो आमचे पैसे आता यांना जवळजवळ बारा महिने झाले दिलेले, हे पैसे आता द्यायला पाहिजेत का नाही यांनी?
हम्म. हा.
उचल घेऊन बी खर्चिली, सगळं केलं, पैसे द्यायचे म्हणलं की नाही म्हणतात, माघारी या.
हम्म.
मग
किती बार यायच्या?
किती पैसे आहेत तुमचे?
आमचे पन्नास हजार आहेत.
पन्नास हजार आहेत का?
हा
बर.
पन्नास हजारासाठी माणूसच उचलून चालू नाही.
मग आम्ही काय पळून चालू का काय कुठं?
हा पाहुणे दिसते
सांगितलं तरी ह्यांना कळाय नाही ह्यांना लोकांना ह्या.
काय सर्व्हिसला आहेत का?
हा हा.
ते पाहुणे आहेत आमचे, ते क्लास
काहीतरी होईल ना.
देऊ तुमचे दोन दिवसामध्ये पैसे देऊ, त्यांना काय हात वगैरे लावू नका.
वन अधिकारी ते. हा
यांचा मावस भाऊ आहे इथं.
बघा तुम्ही आहेत ना?
हा, नंबर घ्या आपला.
सांगा.
आमचे मावस भाऊ आहेत ते.
हा
जे मग येणार ना, शिकलेले आहेत म्हणून सोडतो.
हा, शंभर टक्के.
हा, जरा तुम्ही सर्व्हिसला दिसतात.
हा हा, अजिबात हात लावू नका त्यांना. दोन दिवसात पैसे भेटून जातील.
बर बर, चालतंय चालतंय
सांगा चला.
हं, घ्या.
हा हा
सत्त्याण्णव ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी.
ओके.
हं.
चालतंय.
नाव वन फिट करून ठेवतो.
चला चला भाऊ चला.
येऊन द्या मुनींजी, हे
चला चला
हं, हं.
माणूस आहे
या
चला.
शाने माणूस शिकलेले.
या हा
येऊ का मग?
बरं झालं माय आले
हा
अहो येऊ का?
धावून, ते देवासारखे तरी धावून आले.
हा हा या या हा या.
चालतंय.
ऐका ना, शिकलेलं दिसतंय, चांगला गबळ पैसा दिसतोय आपल्याला.
हा मग ते त्याच्यामुळेच म्हणलं जाऊन द्या मग आता घ्यायचे पैसे आहेत आता, चाललंय चलून द्या.
काय करायचं आपल्या असे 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 तरी कुठे पैसे भेटणार आपल्याला त्याच्याकडून. त्याला देवा दाखल उचलीला बरं झालं.
हा चला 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 चला.
चला ये चला.
रस्त्याने चालला होतो मला, चला म्हणलं भाऊला भेटून जावा.
बरं झालं तुम्ही देवासारखे आले ते, नाही तर ह्या माणसाने मला म्हणले चला चल शेण काढायला, चला आमची गुरं सांभाळायला.
हा. हम्म.
आणि आता म- म- मला जरा अडचणीत आलोय तर त्याने ते पैशाला दमत नाही का ना त्याला.
आता इथून पुढं असं करत जाऊ नका.
नाही नाही, आता असल्या हुजती करायचीच नाही.
घरचे कर्ज वाढलेले इथं, मागचे कुठाने मिटिले तर पुन्हा पुन्हा डबल सुरू नका करू पुढं.
हा. नाही, आता नाही असं कुठं नाही करायचं नाही,
हा
मिरची आणायला पैसे नाहीत आता,
वावर घ्यायचे नाही काय
पहा बरं,
पाच सातशे रुपये.
काय ते घेऊनच खेळ झाला.
इथून पुढं नका करत जाऊ असं.
नाही नाही, आता नाही करायचे हे लोकांचं उगाच घेण्या देण्याचं, आपलं ज- चव घालायचं काम घेण्या देण्याचं आता नाही कुठं नाही करायचं आता आपलं.
कधी जायचं आता कारखान्याला?
आता जायचं आठ दहा दिवसांनी.
टाकतो तिथं दोन दिवसात मिटून.
हा, त्याचं मिटून द्या मग आम्ही कारखान्यात आल्यावर देऊ कापसाचे पैसे निघले की आले की.
नाही तसे देणं झाले ना की काय करा, त्यांना रानातच ठेवा आता.
हा मग आता कसं आहे, मागचं पुढं पुढचं मागं असं चालूच राहणार आहे तुमचं, पण आता सुधरा थोडंफार तरी.
नाही, आता आज काय आता तर काय का- काम करायचंच नाही, हे वावर फिवर घ्यायचं काय नाही आता, एवढं आहे तेच समाधान मानायचं.
आणि थोडं व्यसनाला बी कमी करा जरा, ऐकू येत आहे लांबून.
नाही, आता दारू सोडली. नाही, आ- येत आपण आता कमी केलं दारूचं बी, सगळं बंद केलंय.
पुड्याचा तोबरा तर चोवीस तास तोंडात आहे, रोज शंभर रुपयाच्या पुड्या लागत आता.
नाही, आता ते आता त्याचं कमी केलंय जरा आता काय.
चला मग निघू का मग आता?
आणि ते चहा घेतला असता ना.
चहाचं काही नाही, पुढं जायचं आहे अजून, पुढचे काम आहेत बाकी.
हां.
हा काय आता हे मी दोन दिवसात मिटून टाकतो त्यांचं, नंबर दिलेला ते स्व स्वतः होऊन फोन करते ना आपल्याला.
हां. बरं.
हा मग तुम्ही तिकडून कारखान्याला आल्यावर मिटून टाका, दोघं जण या तिकडं.
बरं बरं, आम्ही दोघं येतो आणि पैसे देऊन टाकतो तुमचे.
हा हा निघू का मग?
आल्या आल्याच कुठले यायचे तर आल्यावर दोन तीन महिने काम करावं लागेल.
नाही जे काय असेल ते पण ते पण आता जास्त काय पुन्हा वाढू नका, पुन्हा पुन्हा तेच.
नाही.
बरं बरं, हा त्या बरं झालं, लोकांची याजाने आम्हाला काढावं लागले असते.
हं?
आता तुमचे पैसे निदान याच तरी तुम्ही घ्यायचं नाहीत ना कमीत कमी.
नाही नाही, व्याज वगैरे काही नाही घेणार, पण हाय ते मुद्दल का ना वेळेवर करा,
हां.
हो करू.
हां, बरं.
पुन्हा पुन्हा तेच करणं बरं नाही ना.
नाही नाही, आता आता असे बाकीचे लोंबेच नाही करायचे.
मग चालतंय,
नाही काय सारखं सारखं.
आपलं मजेत राहायचं असं.
चला येऊ का मग?
हां.
हा येतो मग.
हो या या.
हा.